नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवरती. मुख्यमंत्री योजना दूतसाठी मुदतवाढ करून देण्यात आलेली आहे. कितीपर्यंत मुदतवाढ केली संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. राज्य सरकारच्या विविध योजनांची माहिती सर्वसामान्य नागरिकांना देण्यासाठी मुख्यमंत्री योजना दूत उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. आता 17 सप्टेंबर 2024पर्यंत नोंदणी अर्ज करता येणार आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी www.mahayojanadoot.org या वेबसंकेतस्थळावरती अर्ज करावा असे आवाहन माहिती आणि जनसंपर्क महासंचालनामार्फत करण्यात आले आहे. राज्य सरकारच्या माहिती आणि जनसंपर्क महासंचालनामार्फत योजनादूत राबवण्यात आलेली आहे. योजनादूत सरकारच्या लोककल्याणी योजनांबाबत नागरिकांना माहिती देतील. या उपक्रमासाठी आतापर्यंत 1,66,000हून अधिक उमेदवारांची नोंदणी केली आहे. या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी इच्छुक उमेदवार 18 ते 35 वयामधील असावा. तसेच उमेदवार कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे आवश्यक आहे. उमेदवाराकडे महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. उमेदवारास संगणक ज्ञान असावे. त्याच्याकडे अद्ययावत मोबाईल आणि आधार संलग्न बँक खाते असणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री योजना दूत उपक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याचे बाबतचे पुराव्यातील कागदपत्रे इत्यादीचा आदिवासीचा दाखला, उमेदवाराकडे आधार जोडणी असलेल्या बँक खात्याचा पुरावा, पासपोर्ट आकाराचा फोटो, हमीपत्र नियुक्तीवेळी सादर करणे आवश्यक आहे. योजनादूत पोर्टलवर ज्या उमेदवारांनी नोंदणी केली आहे अशा उमेदवारांना अप्लाय बटन दाबून अर्ज सबमिट करायला विसरू नये, तरच नोंदणीची प्रक्रिया पूर्ण होणार असल्याची माहिती महासंचालनालयाने दिलेली आहे. तर मित्रांनो, ही होती योजनादूत संदर्भात महत्त्वाची मोठी अपडेट. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त मित्रांना व्हिडिओ हा शेअर करा. धन्यवाद.